बातमी अमरावतीमधून आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये काही संघटनांकडून त्रिशूळाचं वाटप करण्यात येतंय, पण हे त्रिशूळ नसून गुप्तीसारखं शस्त्र आहे असा आरोप यशोमती ठाकूर यांनी केलाय. राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आली आहे असा आरोप सुद्धा यशोमती ठाकूर यांनी केला. पोलिसांनी तात्काळ स्वतःहून या घटनांची दखल घेऊन संबंधितांच्या विरोधात गुन्हे दाखल केले पाहिजेत अशी मागणी त्यांनी लावून धरली आहे.
आता जे त्रिशूलाच्या नावाने वाटप करतायत ते अक्षरशः गुप्ती गुप्तीचं वाटप आहे. मी तुम्हाला दाखवते त्याचा फोटोग्राफ, त्याचा फोटो तुम्ही बघून घ्या. तो म्हणजे काही पण सुरू आहे. हे अक्षरशः या छोट्या छोट्या गुप्त्या आहेत आणि छोट्या छोट्या गुप्त्यांचं वाटप होत आहे. हे कोणत्याही हालतीमध्ये हे त्रिशूल नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्रिशूल कसं असतं हे आम्हालाही शिकवायची काही गरज नाही, पण स्वतः होम मिनिस्टर देवेंद्रजी असल्यानंतर असं अस्त्रांचं आणि शस्त्रांचं वाटप जर होत असेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्याला जर धर्माचं नाव दिलं जात असेल तर हे बिलकुल लोकशाहीसाठी आणि येणाऱ्या आपल्या देशासाठी, येणाऱ्या पिढ्यांसाठी हे बिलकुल घातक आहे.